हे मी ढापून घेऊन जाणार आहे डेफिनेटली, कारण की हे असं पॅक्ड आहे आणि मला ते खूप आवडलंय. पाण्याचे ग्लास किंवा तुम्ही समजू शकता कसले ग्लास. तर पंधरा मिनिटाचा आम्ही हॉल्ट घेतलेला दत्तला खायला, कारण की आम्ही समृद्धी महामार्गावर काहीच अवेलेबल नाही आहे खायला, आणि नऊला निघाल्यानंतर आम्ही ब्रेकफास्ट केला नव्हता.
कसं वाटलं मोना? येलो सोना आईला दाबा जेसीबी.
हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि <laughs> टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल कसला ब्लॉग आहे हा. आम्ही आलोय आज नाशिकमध्ये आणि मला असं झालं हे मी शेअर का नाही करत आहे तुमच्याबरोबर. वृंदाला घेऊन माझी सेकंड ट्रिप आहे आउट ऑफ मुंबई, कारण की पहिल्यांदा मी तिला घेऊन गेले होते दीदीबरोबर, ती जेव्हा दोन महिन्याची होती तेव्हा मुंबईच्याच जवळ म्हणजे अलिबागच्या जवळ उरण, उरणच्या इथे मी गेले होते. आणि सेकंड ट्रिप म्हणजे पुण्यालाही जाऊन आलो एकदा, पण सेकंड ट्रिप आहे ती आमची इथे नाशिकमध्ये आणि आम्ही आहोत आत्ता रॅडिसन ब्लूमध्ये. It's a five star property. हे अजिबात पेड वगैरे काही व्हिडिओ नाही आहे, पण मला असं झालं तुमच्याबरोबर शेअर करावं, त्यामुळे मी आत्ता आम्ही ॲक्च्युली तीन वाजता चेक इन केलं आणि मग मी थोडंसं रेस्ट केलं आणि सगळं केलं आणि माझं असं झालं की आता तुमच्याबरोबर हा ब्लॉग शेअर करायलाच पाहिजे, कारण की मला खूप मज्जा येते आणि you are my family, you are my YouTube family, तर तुमच्याबरोबर हे सगळं शेअर करायला पाहिजे. म्हणून मग मी आता रात्रीचा <laughs> म्हणजे आता संध्याकाळ झाली आहे तर मी ब्लॉग सुरू करते. तर एनिवेज मी पूर्ण नाशिकची ट्रिप आणि इथला आमचा स्टे याबद्दल मी सांगणार आहे. म्हणजे तुम्ही पण जर नाशिकमध्ये आणि असं फाईव्ह स्टार प्रॉपर्टीमध्ये येऊन जर तुम्हाला स्टे करायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ काय म्हणतात शेअर करू शकता किंवा रेफरन्सला ठेवू शकता. तर नक्की पूर्ण व्लॉग बघा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आता तुम्हाला कळलंच असेल मी कोणत्या कॅमेरावरून शूट करते, याच्यावरूनही करते आणि मी माझ्या आयफोनवरूनही करते. तर सुरुवात करूया व्लॉगला. तर मी तुम्हाला आधी प्रॉपर्टी दाखवते कशी आहे. प्रॉपर्टी म्हणजे काय, आमचा रूम आहे रॅडिसन ब्लू. तुम्ही नाशिकचं टाकलं तर तुम्हाला बाहेरून कसं आहे ते दिसेल, पण आमची स्टँडर्ड रूम आहे. ए कोणती आहे रे चिन्मय? स्टँडर्डच ना? हां स्टँडर्ड. हां स्वीट स्वीट नाही घेतलं आम्ही, पण स्टँडर्ड रूम आहे. ती कशी आहे ते मी दाखवते. हा आहे एंट्रन्स. इथे पीक होल दिसते का तुम्हाला? पीप होल <laughs> आहे आणि छान आहे. इथे मोठा हा असा आरसा आहे ज्याच्यातून मी इंट्रोडक्शन केलं होतं. त्याच्यानंतर इथे आमचा पसारा आहे.
आणि मी खूप गारठली आहे. असो, एनिवेज, आता वळूया आधी व्हॅनिटीकडे. इतकी सुंदर व्हॅनिटी आहे ही अख्खी. तर मी इथे छान असं हे दोन तीन फोटो काढणार आहे. मी कपडे फार नाही आणलेत, पण जे आणले टी शर्ट शर्ट त्यातला एक फोटो तर तुम्ही पाहिला असेल. आणि या साईडला असं डायरेक्टच म्हणजे आयदर तुम्ही आंघोळ करायची किंवा तुम्ही हो किंवा तुम्ही वॉशरूम वापरायचं. सो या साईडला टॉयलेट आहे, व्हेरी क्लीन आणि डिसेंट, म्हणजे कमाल कमाल काय म्हणतात स्वच्छता आणि ओव्हरऑलच म्हणजे फाय स्टार आहे म्हटल्यावर. आणि इथे शॉवर आहे आणि वरती पण शॉवर आहे. या साईडला मस्तपैकी शॅम्पू, कंडिशनर आणि बॉडी वॉश आहे. मस्त मार्बल फ्लोरिंग आहे. इथे त्यांनी टॉवेल्स ठेवलेत. मी आता फ्रेश झाले तर मी नॅपकिन वापरला. त्यानंतर इथे आहे हँडवॉश आणि हे आहे हँड लोशन, टॉयलेट पेपर आणि हा छोटा नॅपकिन. असे छान आहे. आणि मेन मला दाखवायचं आहे मला काय दिसलंय. या ड्रॉवरमध्ये आहे हेअर ड्रायर. हा आपण घेऊन नाही जाऊ शकत, हा इथेच वापरायचा आणि ठेवायचा असतो, त्यामुळे इथे एक हेअर ड्रायर आहे. दुसऱ्या ड्रॉवरमध्ये आहे टडान टडान, इथे आहे डेंटल किट, व्हॅनिटी किट. याच्यात काय आहे मला माहीत नाही आहे, पण मला असं वाटतंय टूथपिक वगैरे लागतंय. कोंब आहे, सॅनिटरी बॅग म्हणजे अच्छा नॅपकिनसाठी असेल. व्हॅनिटी किट म्हणजे अगेन ह्याच्यामध्ये मला असं वाटतंय की काय असेल ते फ्लॉसिंगसाठी येतं ना ते असेल टूथपिक. आणि हे शॉवर कॅप असं आहे. टडान टडा. तर ही होती व्हॅनिटी. आणि मग मला आठवलं आपण तिकडे गेलेलोच नाही आहोत. तिकडे म्हणजे ह्याच्या आतमध्ये काय आहे, तर यातल्या एका गोष्टीचं आम्ही उद्घाटन केलं मगाशी, पण इथे आहे सेफ आणि इथे आहे बाथरोब. त्याच्यामध्ये आहे polish, shoe polish, sewing kit. हे मी ढापून घेऊन जाणार आहे डेफिनेटली, कारण की हे असं पॅक्ड आहे आणि मला ते खूप आवडलं आहे. सो आणि हे I guess लॉन्ड्रीसाठी लागणारी बॅग आहे. हे ना मला नेहमी असं पोस्टर बघून ना वाटायचं की माझ्या घरी पण असं असलं पाहिजे. तर मी लवकरच असं एक पोस्ट पोस्टर म्हणजे हा फोटोग्राफ कोणता तरी छान शोधून हे असं फ्रेमिंग करणार आहे. जे मी हॉलमध्ये आहे ना त्यांनी खूप एक लॅविश लुक येतो. सो डेफिनेटली मी हे करणार आहे. पसाऱ्याकडे दुर्लक्ष करा, कारण की आमच्याकडे बाळ आहे आणि बाळाचे बाबा आणि बाळ यांची मस्ती चालली आहे इकडे. तिला मी नुकतंच फीड केलं, त्यामुळे ती आता खेळतीये आणि माझ्याकडे वेळ आहे. तर एनिवेज, आता मेन इथे खायला काय कॉम्प्लिमेंटरी आहे, तर एवढं सगळं आहे. हे कॉम्प्लिमेंटरी आहे. दोन पाण्याच्या बॉटल, केटल, याच्यामध्ये चॉपस्टिक्स आहेत आणि हे मिल्क पावडर, असं बरंच काय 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 आहे. टी आहे, वा. मी ॲक्च्युली ग्रीन टी प्यायला पाहिजे होती, पण नाही. आता पाण्याचे ग्लास, किंवा तुम्ही समजू शकता कसले ग्लास, <laughs> कारण की पाण्याचा ग्लास वेगळा आहे तिकडे. त्याच्यानंतर इथे आहे रेफ्रिजरेटर. तर रेफ्रिजरेटरमध्ये काय असेल? वा, ऊ डाएट कोक, कोक, स्प्राईट आणि फॅन्टा आणि स्विंग नावाचं ड्रिंक आहे आणि पाण्याच्या बॉटल आहेत. पण हे सगळं चार्जेबल असणार आहे, कारण हो, आणि इथे लिहिलेलंच आहे, कारण की इथे खाण्याच्या पण काही गोष्टी आहेत, पण ह्या सगळ्या इथे चार्जेबल आहेत. त्यामुळे जर तुम्हाला काही खायचं असेल तर चार्जेबल आहे. आणि कोक जो बाहेर आपल्याला चाळीस रुपयाला मिळतो तो, म्हणजे मी कम्पॅरिझन करतो कारण की डाएट डाएट कोक मी पिते, तर इथे डाएट कोक एकशे पंचवीस रुपयाला, जो बाहेर चाळीस रुपयाला, तर असं आहे डिफरन्स. किंवा इथे बाकरवडी आहे जी एकशे पन्नास रुपयाला आहे आणि बाहेर माहीत नाही मला या ब्रँडची कितीला असते, त्यामुळे थोडेसे जास्त आहे. शिवाय इथे ब्लाइंड्स आहेत. आता ते कसे ओपन होतात ते मी तुम्हाला दाखवते. टडांग टडांग, ऊ हे ब्लाइंड्स असे उघडलेले आहेत आणि चिन्मय असा प पहुडलाय तिथे, पण हे ब्लाइंड्स आता उघडले तर आता आपण परत बंद करूया. आणि खूप लोकांना असा प्रश्न पडतो की वृंदाला तुम्ही टोपडं का नाही घालत, तर त्याचं कारण असं आहे की वृंदाला खूप घाम येतो. इथे आत्ता मी टेम्परेचर वाढवलंय, तुम्हाला दिसतंय का कितीवर आहे? आणि ती मुलगी फक्त टी शर्टवर आहे आणि मी कुडकुडतीये, त्यामुळे तिला सतत थंडी लागते, त्यामुळे दुसरा काही माझ्याकडे ऑप्शन नाही आहे, तर मी घालूच नाही शकत तिला टोपडं, नाही तर ती रडायला लागते. एनिवेज, आता या साईडच्या काउंटर टेबलवर काय आहे, काउंटर टेबल नाही साईड टेबलवर काय आहे ते मी दाखवते. तर जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथून ओपन करून वाईनही पिऊ शकता. पाण्याची बॉटल होती आणि वाईनचे ग्लास आहेत मस्त. इथे त्यांनी स्टेचं सगळं कुपन आणि वगैरे वगैरे दिलंय. याच्यात याच्यात काही नाही आहे. इथे यांची मस्ती चालू आहे. इथे मोठा टी व्ही आहे आणि इथे स्टडीसाठी एक कॉर्नर आहे मस्तपैकी. पोस्टर, डस्टबिन जे आत्ताच चार तासात फुल होईल होणार आहे. आता मी इथे बसून छान फोटो काढले.
त्यानंतर ही माझी साईड आहे, भरपूर मेसी झाली आहे कारण की सगळं वृंदाला लागणार आहे. तर इथे फोन आहे, पेन पेन्सिल सॉरी पे आहे, काही स्टेशनरी गोष्टी, पाणी. वृंदा हसते माझ्याकडे. आणि पा हा खरा पाण्याचा ग्लास आहे, तो काय होता त्याचा तुम्ही विचार करा किंवा असं एनिवे. आणि मोबाईल मी चार्जिंगला लावला, ज्याच्यावर खूप मेसेजेस आले कारण की मी काम करत होते. शूटिंग सोडूनही मी इतर गोष्टी करत असते, यूट्यूब चॅनल, कोलॅबरेशन्स, त्याचे खूप मेसेजेस येत आहेत कारण की आत्ता विकेंड आहे. असो एनिवेज. आणि हा असा आमचा नाईट व्ह्यू आहे, मस्तपैकी लाईटिंग आहे. याच्यामध्येही मी फोटो काढणार आहे, फुल असे विस्सेवाले फोटो काढणार आहे मी आणि लोकांना बघायला आवडतात मी काढणार आहे आणि मलाही आवडतात म्हणून मी पोस्ट पण करणार आहे. पण आत्ता पण आत्ता हा असा व्ह्यू आहे आमच्या रूममधून नाशिकच्या सिटीचा अख्खा. आम्ही आत्ता आहोत सातव्या फ्लोअरवर आणि मस्त क्लायमेट आहे बाहेर, पावसाचं आहे. ॲक्च्युली का आलो होतो तर खूप महिने झाले मी पा बाहेर नाही पडलेले मुंबईच्या, म्हणून मग पटकन यावं म्हणून आलो. पण इतके घाणेरडे रस्ते आहेत मुंबई टू नाशिक, म्हणजे लिटरली म्हणजे ह्याच्यामध्ये कोणाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर I don't mind, कारण की माझे लिटरली पाच तास गेले. आम्ही साडे नऊला निघालो होतो, इथे पोचायला आम्हाला अडीच वाजलेत, अडीच पण नाही पावणे तीन वाजले. त्याच्यामध्ये पंधरा मिनिटाचा आम्ही हॉल्ट घेतलेला दत्तला खायला, कारण की आम्ही समृद्धी महामार्गावर काहीच अवेलेबल नाही आहे खायला, आणि नऊला निघाल्यानंतर आम्ही ब्रेकफास्ट केला नव्हता, त्यामुळे मग तिथे काहीच खायला नाही म्हटल्यानंतर मला जुन्याच हायवेने यायला लागलं. सो त्यामुळे यायला थोडासा उशीर झालेला आहे. पण आत्ता अशी आमची छान रूम आहे, बाप लेक मस्त धिंगाणा घालतायत. आता आम्ही जेवायला बाहेर जाणार आहोत, आता काय खातो ते मी तुम्हाला दाखवते, पण आत्ता असा आमचा रूम होता. तर आता कुठे चाललोय आपण?
आपण चाललोय पाणीपुरी खायला. संध्याकाळची वेळ आहे, पाणीपुरी खायची इच्छा आहे.
हम्म हम्म
तर झालं असं की जे काय आपण व्हिडिओज बघतो किंवा सर्च करतो त्याच्यामध्ये झटका पाणीपुरी आम्ही मागे पण खाल्ली आहे, आउटस्टँडिंग.
हम्म
तेव्हा तर व्लॉगिंगचा जमाना पण नव्हता, तेव्हा खाल्ली आम्ही.
हो.
आणि आता एक असं कळलंय की नंदन नंदन नावाची एक आणखीन एक पाणीपुरीची जागा आहे जी खूप फेमस आहे अपॅरेंटली नाशिकमध्ये. तर मी मोनिकाला म्हणत होतो की आपण मग आज नंदनला जाऊया, तर त्यावर तिचं असं म्हणणं होतं की कशाला, आपण दोन्हीकडे जाऊया.
हम्म
तर आपण आता आधी झटका मग नंदन,
<laughs> असं आम्ही चंदन करणार आहोत,
जीवाचं नाशिक.
जीवाचं नाशिक करणार आहोत. हे हे हाय अशू आली का?
इकडे इकडे
चला लिफ्ट आलेली आहे.
हे फार असतं म्हणजे <laughs> फाईव्ह स्टार्समध्ये की बेसिकली तीन तीन लिफ्ट
एवढ्या ह्याच्यात कॅमेरा पडला आणि ओके <laughs> मला जरा आता असं राहिलं पाहिजे. हां
तीन तीन लिफ्ट्स आहेत त्यामुळे मी पण घेऊ शकतो सगळं. कशाला तीन तीन लिफ्ट्स आहेत त्यामुळे पटापट लिफ्ट येतात किंवा इकडे माणसं कमी असतील असे असू शकतं. हा
हां, <laughs> इकडून तिकडे, तिकडून तिकडे, तिकडून तिकडे, तिकडून तिकडे. तिला काही झालं तरी काय शूट करतीये, कसं शूट करतीये ते बघायचंच आहे. चल बाबाच्या शेजारीच बसूया. ओके. आत्ता ॲक्च्युली आम्ही आलोय इकडे, पण यांचं शॉप थोडं कन्स्ट्रक्शनमध्ये आहे. दिसतंय का तुम्हाला? पण तरीही आलोय तर आम्ही पाणीपुरी खाणारच आहोत. का रे? लाईट लाव बरं. आ तर पाणीपुरी खातो आम्ही. बघू तिथे कसं शूट करता येतोय, नाहीतर मग मी फक्त व्हिज्युअल्स घेते आणि मी तुम्हाला ते अटॅच करून. पण प्रॉपर शॉप नाही आहे आत्ता तिथे. पण हेच झटका पाणीपुरी मला गुगल ह्याच्यावर दाखवलेलं आहे, गुगल मॅपवर किंवा गुगलवर. आता let's see काय मज्जा करतायत ते तिकडे आणि कशी पाणीपुरी खायला मिळते. चल हां, ओके ओके हो.
पहिले चिनूला दोन बारीक आवाज येतो, एक डावी बाजू एक उजवी बाजू. गाडी त्याला चालायची ना चिनूला, मग कसं त्याला काच्या खाली करावं लागेल आपल्याला. हा मग वाया कासारा इगतपुरी कल्याण थांबा मग. चला चिनू भाई, असं घरी काय आवडतं नाव काय म्हणतात तुम्हाला?
टाडा चिन्मय
हेच
चिनू. आ आ
चिन्मय.
ती बचपन की यादी होती. बघ ही वाटणवाली एक पाच साडेपाच मिनिट. हा चिनू, हे vitamin happiness, vitamin C, vitamin B twelve. हा कसे तुझे उभे राहून पाय दुखले असतील त्याच्यामुळे तुला बी ट्वेल्व दिलं.
काय म्हण,
हिरव्या वाटणाची पुरी दिली,
शुभ्या
सॉलिड तिखट आहे. पहिली लालवाली दिली ती पण तिखट होती, पण ती बरी.
चिन्मयाची वाट लागायला सुरुवात झाली.
कॉकटेल करतो ना.
Oh my God.
बा असा मसाला देणार आता चिनूला. आता गाजर हलवा देणार आहे आता. हे कसे विदर्भ मराठवाडा एकदम कडा.
हा, अरे वा,
टेस्टी आहे पण. एक इसका वाला पूरी मेरे को भी.
शर्माजी सिस्टम फाड देंगा.
बापरे, बघूनच मला असं होतंय की बापरे काय होणार आहे.
हम्म चल चिनू पुरी पकडाशी असं बोले का तुमचा खायला धामा जेसीबी.
ओ my God.
कसं वाटलं चिनू? चिनूचे डोळे जागेवर बारीक झाले. हा दाबा जेसीबी. हा वन स्ट्रोक टाका. कसं वाटलं मोना? येलो सोना.
तर आम्ही आलोय आता नंदन पाणीपुरीच्या इथे आणि जिथे भयानक गर्दी आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आता इथे कशी पाणीपुरी खाता येणार आहे हा टास्क आहे, पण जमलं तर अगेन आम्ही व्हिज्युअल्स घेतो आणि बघतो. नाही ते
सो नंदन पाणीपुरी रेकमेंडेड आहे, नाशिकमध्ये खूप फेमस आहे. झटका जशी फेमस आहे, पण झटका जी आहे ना ती सॉरी झटका जी आहे ना, झटका पाणीपुरी जी आहे ना ती रील्स आणि ह्याच्यामुळे खूप फेमस झाली.
हां,
पण ह्याचं एक नवीनच कळलंय. Let's see, मी तरी काही रील्स बघितलेले नाहीत ह्याच्या, बघूया.
let's see let's see. हां, Very subtle, very good. सकाळ झाली आहे आणि <laughs> Chinmay is trying to swim, पण खूप थंड आहे पाणी.
धाडच होत नाही माझा.
जा पटकन डुबकी मार, आपल्याला निघायचं पण आहे, कारण की दहा वाजलेले आहेत आणि आमचं बाराचं चेकआउट आहे. आणि मी वृंदाला घेऊन बसली आहे इथे, कारण की मला आत्ता स्विमिंग नाही करता येते तिला घेऊन. सो आम्ही स्विमिंगचे लेसन्स घेणार आहोत, ते बेबी लेसन्स असतात ना स्विमिंगचे ते. आणि आत्ता बाबा <laughs> बाबा इथपर्यंत पोचलाय दोन सेकंदात किंवा काय पाच सेकंदात, दहा सेकंदात. आता वैतागून मी माझ्यासाठी मागवतीये मागवलंय मागवतीये काय मागवलंय ब्रेड आणि बटर आणि कॉफी, कारण की चिन्मयचं अजून आवरूनच होत नाही आणि मला वेध लागलेत मुंबईला जायचे, कारण की लिली मन्या एकटे म्हणजे श्वेता आहे, श्वेता जाऊन सगळं क्लीन वगैरे करणार आहे आणि सगळं बघणार आहे त्यांच्याकडे, पण ती थोड्या वेळासाठीच असते आणि मला सुट्टी असली की माझं असं होतं की कधी मी त्यांना जाऊन बघते आणि त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करते. तर एनिवेज आत्ता आम्ही मागवलं आहे ब्रेड बटर, पण इथून आम्ही एका ठिकाणी जाणार आहोत मिसळ खायला, त्याच्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत आम्ही पार्सल घेणार आहोत, छान असं चिकन किंवा काहीतरी स्पायसी खानदेशी असं जेवण, आणि मग आम्ही मुंबईला निघणार आहोत. आत्ता ब्रेड बटर मागवलेलं आहे, ते खाऊन घेते. अकरा वाजलेत आणि आमचं बाराचं चेकआउट आहे. आता बघू कसं कसं काय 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 चिन्मयच्यानुसार आम्हाला, कारण की वृंदा आता झोपली आहे, छान दिसते का तुम्हाला, कॅमोफ्लॅश झाली असेल, पण तिला मी पूलच्या इथेच फीड केलं आणि आता तिचं जेवण जेवणाचं काय करावं तेच मला कळत नाही आहे, बट let's see, कारण की बनवून घेऊ शकते मी, पण फीड कुठे करणार तिला, त्यामुळे आज वृंदाला डायरेक्ट बहुतेक रात्रीचं पेज किंवा तिचं जे जेवण आहे ते, बाकी पूर्ण वेळ ती माझ्यावर निर्भर. <laughs> त्यामुळे मी आता हे खाऊन घेते. मस्त कॉफी आली आहे, मला विदाऊट शुगरच लागते. सो अशी आहे रॅडिसनची कॉफी. हा ब्रेड मल्टीग्रेन मागवला होता, तो मस्त टोस्ट होऊन आलेला आहे. सो मी खाऊन घेते. आत्ता आली आहे, I don't know voice किती, आवाजाचा काय प्रॉब्लेम आहे, पण इथे आली आहे मी. ग्रेप्स एम्बसी, ग्रेप एम्बसी म्हणून आहे.
ग्रेप आहे.
तर इथे बाहेर जत्रा वगैरे पण आहे, काहीतरी असा काय असा मेला झोन आहे. पण आता आम्ही इथे मिसळ खायला आलोय. याचा मिनी ब्लॉग मी Instagramवर टाकणारच आहे. पण ॲक्च्युली आम्ही द्राक्षेच्या बागेत बसून खातो, ही गंमत आहे याची. आणि द्राक्ष डिसेंबरमध्ये येणार आहे, त्यामुळे असे खाऊ नाही शकणार आहोत आम्ही. तर आता बघूया कशी असणार आहे मिसळ. हा असं हे मेन्यू कार्ड आहे त्यांचं. मिसळ, लस्सी, ढोकळा, आळूवडी, कॉफी, फ्राईज, बटाटा वडा, वडा रस्सा असा वगैरे मेन्यू आहे. तो let's see काय काय खाता येतं. नाही नाही let's see नाही, आम्ही थोडंच खाणार आहोत, मिसळच खाणार आहोत. आणि ताक मागवलं आहे आणि जिलबी मागवली. सो ती खाऊन सांगते मी कशी होती. तर आता आम्ही ग्रेप्स एम्बसी मधून बाहेर पडलोय. कशी वाटली मिसळ चिन्ह?
ठीक होती मिसळ, ठीक होती, पण एक्सपिरियन्स मस्त आहे तिथं.
ठीक होती म्हण हां,
म्हणजे ते बसून ते ॲक्च्युअल द्राक्षाच्या बागेत बसून मिसळ काय अशी आउटस्टँडिंग नाही, पण चांगली बेसिक मिसळ नाशिकमध्ये चांगलीच मिळते कुठेही खाल्ली तरी तशी ती होती.
चांगलीच मिळते, त्यामुळे ओके होती, आवडली.
हम्म.
परत येऊ का तर माहीत नाही.
माहीत नाही. इकडे बाकी ॲक्टिव्हिटीज वगैरे खूप आहे. वृंदा जर कधी मोठी झाली, कधी मोठी झाली तर म्हणजे होईलच, <laughs> जेव्हा मोठी होईल, हां, कधी इकडे आलो तर मग करू विजिट.
हां, <laughs> आणि कधी इकडे आलो तर डेफिनेटली परत व्हिजिट करू, कारण की इथे मेला आणि असं थोडासा झोन आहे.
काय काय बैलगाडी आहे, उंट आहे, घोडे, ज्या रेग्युलरली गोष्टी आपल्याला नाही बघायला मिळत त्या आहेत.
हां
छान छान टाइमपास आहे. म्हणजे अगदी ते टिकुजीनी वाडी वगैरे या गोष्टी कशा असतात.
हां, म्हणजे इथे, हा इथे जर आपण राहत असतो नाशिकमध्ये तर डेफिनेटली आलो असतो.
हां, अगदीच तेवढ्यासाठी म्हणून नाही.
तर असं आहे. हां, तेवढ्यासाठी म्हणून नाशिकला परत नाही येणार. सो ओके आहे. तर आता बघू पुढे कुठे जातोय आम्ही. मला दीदीने इतकी रिक्वेस्ट केली होती की जाऊ दे बिस्किट्स घे, कारण की वृंदाला तर मी बाहेर घेऊन जाते, काहीतरी असं हँडी असावं. तरी मला डॉक्टरांनी आता नाही सांगितलंय, पण हँडी खरंच काहीतरी असावं म्हणून मी घेतेय ही नागलीची बिस्किट्स. आणि का, कारण माझी दीदीच करते याचं सगळं ब्रँडिंग वँडिंग, तर मला तिने सजेस्ट केलंय. तर आम्ही नाशिकमध्ये आहोत, तर म्हटलं जहागीरदारचे बिस्किट्स घेऊन टाकूया. तर आता आली आहे मी. आता इथून आम्ही निघणार आहोत पुणे मुंबईला. सो हा I guess last stop असेल माझा. सो आता ही बिस्किट्स घेते आणि रस्त्यावर कुठे थांबतो हे आम्ही दाखवतो तुम्हाला.
आता आम्ही आहोत नाशिकच्या बाहेर. स्टारबक्स आहे, मॅकडॉनल्ड्स आहे, तिकडे आहोत. आणि ही क्लोजिंग लिंक असणार आहे. आत्तापर्यंत जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर thank you so much. आणि <laughs> चिन्मयने वृंदाला घेतलं, त्यामुळे वृंदा माझ्याकडे बघून करते <laughs> असं. तर असं होतं नाशिक. मी काहीही पार्सल घेतलं नाही कारण की ती जी मिसळ होती that was okay okay. आणि मग आमचा मूड गेला आणि आता असं झालं मने आणि लिली घरी आहे तर आम्हाला लवकर पळायचं आणि बाकीकडे किमान एक तासाचं वेटिंग होतं, पार्सलसाठी अर्धा तासाचं वेटिंग होतं. सो it's better की आता घरीच जाऊया, जर जमलं तर ठाण्यातून काहीतरी पार्सल घेऊया असं वाटतंय. पण आता मी एक एक कॉफी घेतली आहे दोघांनी. माझी जावाची फ्रॅपेचिनो असते ती घेतली आहे आणि चिन्मयनी त्याची आईस लाटे घेतले. सो असं करून आम्ही निघतोय पुण्याला आणि हा कन्क्लूड करते, पुण्याला नाही सॉरी मुंबईला. <laughs> इतकी मला चिन्मय म्हणते अगं. तर असं असा होता नाशिकचा पूर्ण आमचा ब्लॉग. रॅडिसनमधलं राहणं, त्यानंतर पाणीपुरी खाणं, वृंदाला घेऊन फिरणं, त्यामुळे बऱ्याच गोष्टी मी रेकॉर्ड नाही करू शकले, पण खूप मजा आली नाशिकच्या या ट्रिपमध्ये. आता आम्हाला आणखीन बऱ्याच सिटीज तिला घेऊन फिरायच्या आहे, त्यामुळे एक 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 कंप्लीट करत जाऊ. गाडी जात होती म्हणून कट आला असेल, पण असो. एनिवेज, अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सब <laughs> याच्यामुळेच अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून छान छान वेगवेगळ्या सिटीजमध्ये आम्ही फिरणार आहोत. जमलं तर इंटरनॅशनल ट्रिप पण करायला मिळेल I hope, तर तीही करू. तर बघत राहा माझे ब्लॉग्स आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.